इथं गोलचं कालवण झालेलं आहे. नाटक नाटक नुसतं नाटक. एक एपिसोड संपल्यावर दुसराच लागणार ना पण.
तुला समजतंय नाही.
आज सुद्धा पाऊस चालू झालेला आहे आणि आता काल सुद्धा पडलेला थोडासा, एवढा नव्हता पडला पण आज खूप. गाडी बघायला जा. त्यात काय झालंय तुम्हाला? काय फोन पाहिजे फक्त फोन.
नको. नाही रे बाबा, मी नाही टाकत.
माणसं यांना माणसांची किंमत नाही आहे.
ए मेरी जान, ऐशी नको बोलूस तू.
मी खरं बोलते आज व्हिडिओ. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज काल पाऊस पडला, थोडासा पडला पण खूप मस्त थंडावा आला आणि आतासुद्धा पावसाचंच वातावरण आहे, एकदम अंधार अंधार आहे आणि बाहेरसुद्धा थोडा थोडा मगाशी पडत होता, तर थोडासा थंडावा आहे, थोडं बरं वाटतंय. वाजलेत ना साडे अकरा. तर आज मस्त केस धुतले मी, खूप बरं वाटलं. एवढी घाण व्हायची ना पा याच्याने. आणि एक मोठी बातमी होती ते पाकिस्तान काहीतरी हल्ला करणार असं काहीतरी न्यूजला आलेलं, तर ते एक भीती होती थोडीफार. तर आज बातम्यांना ऐकलं आहे की पन्नास अतिरेकी ठार केलेले आहेत भारताने, तर खूप मस्त वाटते. असेच आपल्या दुश्मनांना ठार करू दे आणि आपल्याला सुखमय जीवन जगू जगता येऊ दे. एवढी काल भीती वाटत होती ना, म्हणजे काय होईल काय नाही असं एकदम भीती बसलेली. तर आता बघूया पुढं काय होतंय. गौरांची आंघोळ वगैरे होऊन नाश्ता वगैरे करत बसले तो, आणि मी सुद्धा मस्त नाश्ता केला, म्हणजे भाकरी आणि कालची पालक पनीरची भाजी होती ती खाल्ली. तर आता फॅन बंद केला आहे, तर गरम व्हायला लागलं आहे. बाहेर थोडं गडगडायचा आवाज येतो आहे आणि वातावरण एकदम थंडगार आणि झाडं तर अशी मस्त झालेत ना, नुसतं थोडंसं पाणी पडलं तर. आता केसांचा जरा गुंता काढते. हे सुद्धा गेलेले आहेत कामाला, कपडे वगैरे झालेले आहेत. यांनी काल नारळ पाणी आणून ठेवलेला, तर आता नारळ पाणी थोडंसं पिऊन घेते. थोडासा गौरांशला द्यायला लागतो, कारण तो असतोच माझ्यामध्ये. का मला बोलतो मग मला पण पाहिजे, तू पण पितो ना, बाबू पण पितोय ना, मग मला पण पाहिजे. मग थोडा मी पिते, थोडा त्याला देते. आता त्याचा नाश्ता होईल. तर मी सुद्धा टी व्हीला टी व्हीला लावून देत नाही तो न्यूज, त्याला ते कार्टून बघत बसायचं असते म्हणून. आईंनी मस्त जेवण बनवलं आहे, गोलचं कालवण आणि मला वाटते फ्राय. यांनी गोल घेऊन दिली, माझ्या बाबांनी पैसे दिलेले, मग यांनी गोल घेतली आणि भाऊ गेलेले आणायला. तुम्हाला दाखवते गोलचं कालवणसुद्धा. इथं गोलचं कालवण झालेलं आहे.
मस्त आंबा टाकून.
आले इथं? नाही. हं. कोण? हॅलो हॅलो, हा बोला. हा, विचार आणि मग त्यांना फोन करायला
हा.
ते रात्री आपल्या भरोश्यावर.
नाही नाही, विचारतो ना. आत्ताच दुपारी आल्यावर विचारून टाकतो. नाहीतर प्रशांतकडे पण एक जण आहे टेलिकॉमवाला, त्याची पण आहे सात आठ झाडं, त्याला पण विचारतो.
मी कपडे चांगले आण. हा नखरे
नाही, चेक्सवाले शर्ट नाही.
एक वाले पण आहे नको आणू, चांगले आण जरा. मी तुला व्हिडिओ कॉल करून दाखव बाबांना. मी ना कशाला त्याच्या जवळ जाते काय समजत नाही त्याला चिडवायला.
सौरज पाऊस आला बघ हे. ए पाऊस बघ जोरदार आलाय. पडत नाही, थोडा थोडा पडायला चालू केलाय. आला आला आला. दोन दिवस पडेल आणि परत येणार नाही असं. हवा सुटले मस्त. बापरे, इकडं बघा हवा कसली डेंजर सुटले. हवा बघ कसली डेंजर सुटले. वीज चमकेल आता. अरे रे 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 रे, हे चला आतमध्ये. ये बाई ये बाई, असं नाही. आता आंब्यावरचे आंबे पडतील यांच्या. एवढं जोरदार हवा सुटले ना. हम्म
आता आंबे पडले की मी घेणार ना,
गपरा.
घेणार
वीज चमकते बघ.
इकडचे आंबे पड, आंबे पडणार का यांचे?
आवाज आहे का, आवाज आहे का डेंजर.
कसा आवाज येतोय?
नाही.
आ
को- को- गडगड कोण कर गडगड करते?
ढग माहिती आहे ना, एकामेकावर आपटले की गडगड आवाज येतो. हा टकयू ए पकयू टक ढग ढगाला.
अ, कोणाला पडलं तर? आ- आ. ढग ढगाला पडलं तर?
आज सुद्धा पाऊस चालू झालेला आहे आणि आता काल सुद्धा पडलेला थोडासा, एवढा नव्हता भरला, पण आज खूप. गाडी बघायला जा. त्यात काय झालंय, आमची फोर व्हीलर छोटीवाली आहे ती ती खाडीत उभी करतो ना, तर कोण दगड मारलाय, तर तिला काच बसवायची आहे. तर कागद टाकून आलेले, आता तिला बघायचं कसं आहे ते. आणि पाऊस कसला डेंजर लागलाय बघा. गाडी बघून या जा. बघा पाऊस.
नशीब आज व्हिडिओ नव्हता, नाहीतर मग मजा आली असती.
कोणाकोणाच्या हळदीमध्ये पाणी पडलं ना, पाऊस हळद होती आणि पाऊस चालू होता.
त्याच्यावर पाय दिला तर कोणतरी घसरून पडेल काय आहे ते
काय माहिती.
प्लास्टिक काय कोणतरी घसरून पडेल त्यावर पाय दिला.
बापरे, वीस काल लागलं वाटतं.
चिवणी चढल आता, मच्छी चिवणी चांगला पाऊस आला तर
काल एवढा नव्हता पाऊस, आज लागलाय.
आता चिवणी चढल.
पण सकाळपासून मस्त थंडगार वाटतंय, पण आता लागलाय पाऊस. आमच्या इथली गटर लगेच भरून जातात म्हणून भीती वाटते. आणि ते आमचे त्या रूम मध्ये एक छोटीशी भिंत बांधायची, नाहीतर मग सगळं भरलं की आमच्या रूम मध्ये पाणी येतं. गेल्या वर्षी आलेलं तसं, त्याच्यामुळं यांना लवकरच सांगायला लागेल, नाहीतर मग काय खरं नाही. नाटक नाटक नुसतं नाटक. एक एपिसोड संपल्यावर दुसराच लागणार ना पण.
तुला ना समजतंय नाही.
<laughs> तुला ना थांबता ना.
मी बोलतोय आ- अर्ध अर्ध बोलतोय अर्ध.
अर्ध अर्ध कसं लागणार?
लागणार लागणार म्हणजे लागणार.
आता मस्त मच्छीच्या तुकड्या टाकलेल्या आहेत मी फ्राय करायला. वाजले ना साडेसात, कारण फ्राय करेपर्यंत टाइम होईल. आणि आता संध्याकाळी तर उभं राहिलो ना मी, एवढी कंबर जाते ना माझ्या कामातून, लय बेकार. संध्याकाळी तर माझी बेकार अवस्था होते, चालायला नको आणि काय नको, रोजचं तेच आहे माझं हे. वैताग आलाय मला तर आता.
तर ना जे मग काय होतं मोगडेल काहीतरी होतं ते सायरन वाजणार ते कॅन्सल झालं आहे मला वाटते, कारण सात वाजता लाईट वगैरे घालवणार होते पण नाही घालवली वाटतं. काय माहिती न्यूज काय लावायलाच भेटत नाही गौरांश. मी सकाळी बघितल्या फोनवर. आता मस्त कालवण गरम करायला ठेवले आणि मी जेवण घेणार आहे, कारण मला लागले आता भूक. गौरांशला सुद्धा देणार आहे मस्त मच्छी आणि गोल मच्छी आणलेली, एवढी मस्त लागते ना, काटे वगैरे नसतात ते जास्त. मग ती असली मच्छी की आमच्या घरात मग सगळेच खातात आणि बाकीची मच्छी असल्यावर सगळे नाही खात. मग मी खाल्ली तर मी, बाबा हे, आईंनी खाल्ली तर आई, नाही तर बाकी कोण खात नाही, असं असते. तर आजचा व्हिडिओ छोटासाच झाला आहे, बघू किती होईल, कारण काय घेऊ काय नको काय समजतच नाही मला आणि एवढं काय नाही होत. आणि मी जास्त म्हणजे घरातल्यांसोबतचे क्लिप नाही घेत एवढे, जरा थोडंसं लाज वाटते म्हणून. बाकी असतील पुढं इंटरेस्टिंग ब्लॉग्स तुमच्यासाठी, तर कंटिन्यू राहा, बघू कसं होते ते. बघा फोन बंद केला आहे आणि
नीरज जी आइए, दिखाती हूँ मुंबई का लाल किला, जल्दी आइए.
फोन ठेवायचा नाही, फोन घ्यायचाच घ्यायचा आहे हातात.
पनवेलच्या करंजाडे भागात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पोलिसांकडून पाच बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. पाच बांगलादेशी नागरिकांचा बेकायदेशीररित्या.
मी फोन ठेवला आहे आणि तुमचा फोन कधी
फोन ठेवलाय म्हणून इथे ब्लॉगिंग चालू आहे. यो यो हनी सिंग
हां यो यो आणि कधीच नाही, कधीच नाही ठेवायचा फोन.
काम करत असतो मी, आराम करत नाही मी. आता बघ
माणूस कोण वेला ना तरी फोन घेऊन व्हिडिओ काढत बसतील, असले आहे ते.
असं का ना, मैताचे व्हिडिओ चालतील का?
हां चालतील, तुम्हाला काय आहे, फोन पाहिजे फक्त फोन.
हं? नको नाही रे बाबा, मी नाही टाकत.
माणसं यांना माणसांची किंमत नाही आहे.
ए मेरी जान ऐशी नको बोलूस तू.
मी खरं बोलते आज व्हिडिओमध्ये,
व्हिडिओमध्ये खरं बोलते पण असे वरच्या मध्ये व्हेरी जान.
आज वरच्या मनाने नाही बोलत, बरोबर मी मनाने बोलते. यांना फोनची किंमत आहे.
काम करतोय तू असं ना काहीतरी खोटं सांगू नको लोकांना.
हां हां खोटं नाही सांगत मी, बरोबर खरंच सांगते. बघा अजून सुद्धा फोनच चालू आहे, काही बोलण्याचा फायदा नाही.
काम करतोय, रील्स बनवावे लागतात, ते ॲड टाकावे लागतात, ते टाकल्यावर ते दहा पाच रुपये दिवसाला जमा होतात.
छोट थोडीशी काय बोलतात त्याला, उमरेला काय बोलतात,
हम्म. अं, उम्र उम्रला वय बोलतात.
वय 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 थोडं एक दोन वर्ष कमी करून आलेत.
हं. कोण मी? आता माझं वय आहे बावीस आणि हिचं वय आहे अठ्ठावीस. ही माझ्यापेक्षा सहा वर्ष मोठी बायको गेले आणि माझ्या पोराचं वय आहे पाच.
अरे वा. हां हां वा.
हं, म्हणजे मला पोरगा किती वर्षात झाला? बावीस, पंधरा वर्षात मला पोरगा झाला.
ए दाढी
<laughs> कसला माणूस आहे, व्हेरी डेंजरस.
दाढी आणि केस कापून आले. फक्त फिरायचं, फक्त फिरायचं.
काय फिरायचं म्हणजे कामाला जातो मी काय.
फिरायलाच. आज इथं चाललो, उद्या तिथं चाललो, आज इथं चाललो.
कामासाठी जातो तिकडे जातो, कवडी मेहनत करतं.
कवडं कवडी.
हं, बारीक काप, कांदा काप, टमाटा काप, फोडणी दे, पोटभर जेव. साधा काम आहे का?
खरं म्हणजे माणसाने माणसांना वेळ द्यायचा असतो, घरातल्यांना वेळ द्यायचा असतो.
समुद्रात जायला लागतं मच्छी पकडायला. हा मग वेल आता आता कुठं आहे मी?
नंतर काय फायदा?
आता घरातच तर आहे. वेल कोणाकडे आहे? तुझ्याकडेच आहे.
घरात आहे मी आता फोन फोन ठेवा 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 करून ठेवला.
तू कुठे आहे? ए, फोन ठेवा ठेवा काम करत होतो ना, बोलत होतो. तुला बोललोय मोमोज आणतं खायला, चॉकलेट आणतं, नारळ पाणी आणतं. तू ऐकून चरबी
नारळ पाणी खराब होता सकाळी.
जातो आता नाक्यावर चालत चालत चांगलं आणतो.
गौरांशला पण नाही चालत चालत.
ठीक आहे, चल बाळा.
पोरा असं खेळवणार नाही का? चला पाच पाच हा चल
नाही नाही, चाललो चाललो मी. चल बाळा. एक व्हिडिओ एडिट करून ते लगेच निघालो.
गुळगुळीत झाले.
हम्म, उद्या जायचं ना. आई एक वीरा काय सांगू तुला, तुझी आठवण येतय
युवांश बाळा आहे ना?
आला का?
रोज मला.
हा? युवांश बाळा आहे ना?
हा दाखव हिला इमाज बाळा कसा गोंडस आहे बघ.
यो बघा युवंश बाळ,
अं, गोंडस.
यो युवांश बाळा आहे काय? पोटल्या
युवंश बाळ हे सागरवाला आहे.
समुंदर आहे तो.
काय बोलता येते का? बोलते बॉय नको मला, गर्ल गर्ल नको मला, बॉय पाहिजे. तर बॉक्सिंगमध्ये माझ्यासोबत खेळेल ना, मग बॉय पाहिजे. मग माझे दोन दोन तीन तीन भाऊ, एक युवांश, एक मी आणि एक बाळ. बोललो तो एक आहे ना अजून नियांश.
हम्म, हम्म.
नियांश पण तुझा भावच आहे बोललो.
मग
त्याला तेवढा ये नाही ना त्याच्यासोबत, युवांसोबतच एवढं आहे त्याचं.
हम्म, हम्म.
तर आजच्या ब्लॉगमध्ये थोडंसं यांचा वाटा,
खारीचा आहे का टोस्टचा आहे, कसला आहे?
खारीचा वाटा, टाईम काढून खारीचा वाटा दिलेला आहे.
हं? हा काय मग खारी बटर टोस्ट चायमध्ये बुडवून खात जावा रोज.
हम्म. हम्म.
हम्म.
वा वा वा.
रामदास आठवलेंचा फॅन आहे ना मी.
कोणता डायलॉग? कोणता डायलॉग त्यांचा? कोणता?
नाही कोण <laughs>
खारकोपर काय कोपर? हा कोणता सांगा ना.
नाही आता लक्षात नाही.
लक्षात सगळं आहे तुमच्या, दिसतात तसे नाही तुम्ही chapter.
<laughs> पण बोलायचं नाही. I am never whispering anything.
विसरिंग विसरिंग फक्त मायाबद्दल होतं, बाकी कोणाबद्दल?
She is lying. I am not like that.
अरे बाबा,
I I really गावात पाय.
एवढी वारी कशाला बोलताय इंग्लिश?
काय खरं नाही बाबा. फक्त मायाबद्दल विसरायचं, बाकी आणि गौराजबद्दल विसरायचं, घरच्यांबद्दल विसरायचं.
असं काय नाही, जे काय सांगते खोटं सांगते. तमाम गवाहों और सबूतों को मद्देनजर रखते हुए अदालत ये फैसला <laughs> बरोबर करेगी.
मैं जज
अरे मेरे को जाने दो.
जज मीच आहे.
हाँ?
हा, जज मीच आहे.
ज- जज जज
हा. मला चप्पल घ्यायची आहे. पाय लय दुखतात म्हणजे डेंजर. कोणाला सांगून फायदा नाही. काल
चप्पल घ्यायची म्हणजे काय झालं तुझ्या चप्पलीला?
चप्पल म्हणजे सॉफ्ट चप्पल घ्यायची आता, नंतर लागेलच ना घरात घालायला मला.
कुठली घ्यायची सांग ना, हे सांग.
ही ना अशी कडक आहे आणि त्याच्यात पाय मग आधीच दुखतात माझे ना,
हम्म.
डेंजर. ज्याला होतं त्यालाच माहिती बाबा, दुसरा समजू शकत नाही.
किधर है मेरा सोनू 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 सोनू?
बॉडी दाखवायला तेवढे येता एवढा मोठा पोटला घेऊन.
कमी झालाय आता तो.
हा, कसला कमी नाही, उलट जास्त झालाय.
मस्करी मस्करी किती दिवस नाही. आता मी एक डाएट करणार आहे वीस दिवसाचं, त्याच्यामध्ये दहा किलोच्या आसपास कमी होऊन जाईल.
तो दिवस येत नाही.
येल येल आता येणार होता, पण ते प्रभू वगैरे आले आणि काम निघला आणि ते कामाशी निघत राहतात ना. उद्या एकवीरेला चाललो, परवा रिसॉर्टला चाललो, किती काम आहे.
हो, एवढीच कामं येतात त्यांना.
हे पहिले एक व्हिडिओ एडिट करून दे मला, ते राहिले आहे ना, आहे ना सुना.
बाळ झाल्यावर तरी टाइम देतील का नाही काय माहिती बाबा. काय नाही काय नाही, हे प्रेग्नन्सीच्या अगोदर पण असं होतं, बोलायला बोलायला माणूस काय कसं पण आपल्या तोंडातून बोलून जातं, पण ते करायच्या वेळी करत नाही. केलेला महत्त्व आहे. तुम्ही केलं का?
हम्म.
नाही केलं
हम्म.
तर असं आहे. आता साडेआठ वाजलेत. थोडा आता माझ्या बहिणीला फोन करते, बघू दे भैया बाई काय करते.
हम्म.
हम्म. वीर विक्रम बजरंगी.
नाही, मला दम पावर दिले ना म्हणून.
कोणी
हं.
बजरंग बलीने पावर दिले.
अख्खीच्या अख्खी अख्खी पावर मला दिली आणि कोणाला नाही.
हा, चला, वाजले पावणे अकरा आणि अजून काही झोपला नाही, त्याला झोपवते पहिला.
ए, हनुमानचा कोण भक्त असतो ना?
आणि त्याच्या अगोदर ब्लॉग हा एक आहे
ए ए, मी मी हनुमानचा भक्त आहे ना.
हनुमानचा बघताय. ब्लॉग एंड करतो इथंच. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हनुमानचा भक्त कोण असतो माहिती तुम्हाला?
भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. शोनू बाय कर.
बाय बाय.
ये बघ <laughs>
इंगलामध्ये आलाय ना मी.
कुठं आलाय, कुठं आलाय, कुठं आलाय?
इंगला, शिमलामध्ये.
इमला, इमला बोलला ना आता. शिमलामध्ये आलाय तो.
ए थंडी, ए थंडी वाजते.
शिमला. अरे वा, <laughs> शिमलामध्ये आलाय तर इमला शिमला.
बाय बाय.